बऱ्याचदा आपण ऐकतो की केस गळत असतील तर कोरफड लावा, परंतु कोरफड लावण्याची योग्य पद्धत कोणती, कोणत्या वेळेला कोरफड लावली पाहिजे, किती वेळ लावली पाहिजे हे कोणीच सांगत नाही. हेच मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडा स्किप करू नका, तुम्हाला या व्हिडिओचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. आता इथे मी कुंडीतली ताजी कोरफड घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण बऱ्याचदा कोरफडवरती काय असतं, कुंडीमध्ये असल्यामुळे धूळ माती जमा झालेली असते. बाजारातून आणलेलं aloevera जेल तुम्ही घेऊ शकता, परंतु त्याच्यापेक्षा जास्त फायदा तुम्हाला या ताज्या कोरफडीने होईल, कारण बाजारातून आणलेलं aloevera जेल कितीही नाही म्हटलं तरी त्यामध्ये केमिकल ॲड केलेलं असतं, त्यामुळेच ते जास्त दिवस टिकतं. कोरफडमुळे विटॅमिन्स, मिनरल्स आपल्या केसांना मिळतात. तसेच काही व्यक्तींना काय असतं, सतत केसांमध्ये खाज येत असते, घाम येतो, तर अशा व्यक्तींनी काय करायचं, कोरफडचा नियमित आपल्या स्कॅल्पसाठी वापर करायचा आहे. यामुळे काय होतं, तुमची टाळू जी आहे ती मस्त स्वच्छ होते आणि त्या जागी नवीन केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. आणि बऱ्याचदा कोंड्याच्या समस्या असतात, कितीही औषधं करा, शॅम्पू वापरा तरीही कोंडा जात नाही, तर अशा वेळेला कोरफड हा उत्तम पर्याय आहे. फक्त तुम्हाला हे शिकून घ्यायचं आहे की कोरफड कशासोबत मिक्स करून आपल्या केसांना लावायची आहे, किती वेळ लावायची आहे आणि तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या पद्धतीने आपल्याला कोरफड कट करून घ्यायची आहे आणि त्याचा जो गर आहे तो चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काढायचा आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही कोरफडचा गर काढू शकता. मी इथे एक सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे, परंतु कोरफडचा गर काढताना एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथे सांगत आहे. कोरफड चिकट असते, त्यामुळे तुम्हाला मध्ये मध्ये तुमचा हात कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला कोरफड कापणं सहज सोपं होईल, नाहीतर बराचसा वेळ तुमचा या गोष्टीमध्ये खर्च होऊ शकतो. कोरफड लावल्यावर काय होतं, ज्यावेळेस आपण कोरफड आपल्या स्कॅल्पला लावतो, टाळूला लावतो, त्यावेळेस आपलं जे स्कॅल्पचं ब्लड सर्क्युलेशन आहे, रक्ताभिसरण, ते व्यवस्थित सुरळीत होतं आणि मग नवीन केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. म्हणूनच कोरफडचा वापर आपण आपल्या केसांसाठी नियमित केलाच पाहिजे. आता या पद्धतीने मी इथे कोरफडचा गर काढत आहे. तुम्हाला हवे त्या पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता. बऱ्याच जणींचे केस जे आहेत ते ड्राय झालेले असतात, रुक्ष झालेले असतात, त्यामुळे ते झाडूसारखे दिसतात. मग आपल्याला कळतच नाही की अशा वेळेला आपण काय करायचं, शॅम्पू वापरणं सोडून द्यायचं का? तर तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय सांगते. कोरफड जे आहे ते आठवड्यातून दोनदा तुमच्या स्कॅल्पला लावा, दहा पंधरा मिनटं ठेवा, बघा तुमच्या केसांना नॅचरल मॉइश्चरायझर जे आहे ते मिळेल आणि तुमचे केस चमकदार होतील, शायनी होतील, मुलायम होतील, झाडूसारखे केस तुमचे अजिबात राहणार नाहीत. आता यामध्ये आपण कोरफडबरोबरच आणखी एका गोष्टीचा वापर करणार आहोत, ती म्हणजे आलं. कोरफड आणि आलं एकत्र केसांना लावणं म्हणजे डबल फायदा. आता आल्यामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, यामुळे काय होतं, तुमच्या केसांची डबल वाढ होते, म्हणजे दुप्पट वाढ व्हायला सुरुवात होते. आता या दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्रित बारीक करून मी वाटून घेतल्या आहे मिक्सरमध्ये.
आपण आल्याचा वापर केल्यामुळे आपलं जे कोरफडचा गर आहे त्याला थोडासा पिवळसर रंग आलेला आहे, पण काही हरकत नाही, डबल फायदा होणार आहे म्हटल्यावर. आता हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये आपण तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ॲड करणार आहोत, ती म्हणजे खोबरेल तेल. तुमच्या घरामध्ये कोणतंही खोबरेल तेल असेल ते तुम्हाला एक ते दीड चमचा घ्यायचा आहे तुमच्या केसांच्या लेंथनुसार. आता खोबरेल तेलामुळे काय होईल, तुमचे जे केस आहेत त्यांचा कोरडेपणा पूर्ण निघून जाईल आणि हे जे तयार केलेलं आपण मिश्रण आहे ते व्यवस्थित केसांना लावलं जाईल. म्हणून इथे आपण खोबरेल तेलाचा वापर आवर्जून करायचा आहे. साधारण एक चमचा खोबरेल तेलाचा मी ते वापर करत आहे. आता हे खोबरेल तेल ॲड केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सकाळी जेव्हा तुम्ही केस धुवायचे असतील त्याआधी तुम्हाला हे मिश्रण अर्धा तास केसांना लावायचं आहे. व्यवस्थित केसांच्या मुळापर्यंत पोहोचेल या पद्धतीने हे मिश्रण तुम्हाला स्कॅल्पला लावायचं आहे. लावताना अजिबात घाई करायची नाही. त्यानंतर लावलेलं मिश्रण तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं केसांना तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही हेअर वॉश करू शकता. आठवड्यातून दोनदा तुम्ही हा उपाय केला तर चांगलंच आहे. तुम्हाला अगदी पहिल्या वापरापासूनच याचा फरक जाणवायला लागेल. केस अगदी सिल्की होतील, मऊ मुलायम होतील, केसांची वाढ व्हायला सुरुवात होईल, कोंडा असेल तर तो मुळासकट गायब होईल. खूप फायदा तुम्हाला या व्हिडिओचा होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, कारण हे व्हिडिओ बनवण्यामागे मेहनतही तेवढीच मोठी आहे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.